रजर लेफ्ट साइड नआउनुहोस् है।
चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome. Dheeraj भाऊ welcome. जेवण झालं का नाही बाबू? 10:30 वाजता आम्ही जेवतो, 10च्या नंतर. तो झालं जेवण? चला आवाज येतो का एकदा क्लिअर करून टाका. नितीन भाऊ welcome. येतोय का आवाज? एकदा कमेंट करा दादा. आवाज येतोय? चला एकदा क्लासची लिंक पण फटाफट शेअर करून टाकायची आहे. तर लेक्चरला सुरुवात करूया. सर्व भावी अधिकाऱ्यांचं स्वागत करतो मी मुकेश, आपल्या fakt khaki या युट्यूब चॅनलवर. आज आपल्याला बघायचं काय आहे, जे आपण Telegram ग्रुप बनवलेला आहे 2020 पासून. आपल्या Telegram ग्रुपवरती तुम्हाला दररोज प्रश्न पाहायला भेटत असेल, त्या प्रश्नांचं आज विश्लेषण बघणार आहे. ठीक आहे, 50-50 प्रश्न आपण घेणार आहेत. Telegram ग्रुपवर आतापर्यंत जे काही प्रश्न सेंड केलेले आहेत त्या सर्व प्रश्नांचं तुम्हाला सविस्तर विश्लेषण देणार आहे. ठीक आहे, तर एकदा क्लासची लिंक फटाफट शेअर करून टाकायची आहे. ठीक आहे, कोणते कोणते विषय असणार आहे? marathi vyakran, गणित, बुद्धिमत्ता आणि gk या सर्व विषयाचे 50 प्रश्न आपण बघणार आहेत. तर जास्त वेळ वाया न घालवता लेक्चरला सुरुवात करूया. सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर लाईव्ह क्लास अटेंड करायचा असेल सबस्क्राईब करावं लागेल आणि त्यानंतर सबस्क्राईब बटनच्या शेजारी घंटीचं बटन आहे, त्या घंटीच्या बटनाला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक लाईव्ह क्लासची notification येणार. ठीक आहे, राधे कृष्ण पंकज भाऊ welcome. Video आवडला तर मनापासून लाईक करायचा आहे सेशनला आणि मित्रांना सुद्धा क्लासची लिंक शेअर करायची आहे. ज्या ज्या मित्रांसोबत तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या सर्व मित्रांना आपल्या क्लासची लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, चला सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. सर्वात सोपा प्रश्न, पाऊण डझन म्हणजे किती वस्तू? ऑप्शन ए 9, ऑप्शन बी 6, ऑप्शन सी 12 किंवा ऑप्शन डी 15. काय उत्तर असणार आहे? फटाफट कमेंट करायचं आहे. पाऊण डझन म्हणजे किती वस्तू? खूप छान पंकज भाऊ, उत्तर काय पाहिजे? पर्याय क्रमांक 1, 9 उत्तर पाहिजे. ठीक आहे, 9 पाऊण डझन लक्षात घ्यायचे. पाव डझन, पाव डझन, अर्धा डझन, पाऊण डझन आणि एक डझन, एक डझन पूर्ण, बरोबर. पाव डझन म्हणजे किती, अर्धा डझन म्हणजे किती, पाऊण डझन म्हणजे किती आणि एक डझन म्हणजे किती हे लक्षात ठेवायचे आहे. एक डझन म्हणजे सर्वांना माहित असेल 12, कारण व्यायाम करणाऱ्या सर्व मुलांना डझनभर केळी लागतात, बरोबर, डझनभर अंडी लागतात. मग एक डझन म्हणजे किती वस्तू? 12. 12चे अर्धे केले तर 6 वस्तू येणार आहे अर्धा डझन मध्ये. पाऊण डझन मध्ये 3 वस्तू वाढवायचे आणि पाव डझन मध्ये 3 वस्तू कमी करायचे. पर्याय क्रमांक 1 उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी विसंगत घटक ओळखायचा आहे. Option A 38, option B 46, option C 76 की ऑप्शन डी 64. काय असणार उत्तर? तर लक्षात घ्यायचे, इथे विसंगत घटक विचारलेला आहे. सर्वच्या सर्व काय आहेत? समसंख्या तर आहे. मग यामध्ये आपण विसंगत घटक कसं काढू शकतो? विसंगत घटक कसं काढू शकतो? तर 38 मध्ये 8 आणि 3 चा गुणाकार 3 8 24, 3 8 24. त्यानंतर पर्याय क्रमांक सी बी मध्ये 46 आहे. मग 4 आणि 6 चा गुणाकार, 4 आणि 6 चा गुणाकार 24 पाहिजे, 4 7 24 होतोय. पर्याय क्रमांक सी मध्ये 76 आहे. मग 7 आणि 6 चा गुणाकार किती येतो? 7 सकम 42 उत्तर येतंय. आणि पर्याय क्रमांक डी मध्ये 64 आहे. 64 मध्ये 6 आणि 4 चा गुणाकार किती येतो? 6 चौक 24. तुम्ही जर उत्तर डी दिलात तर हे वर्गसंख्या आहे, पण आयोगाने ज्या पद्धतीने विचारलं होतं त्या पद्धतीने हे उत्तर बरोबर आहे पर्याय क्रमांक सी, कारण गुणाकार काय येतोय? 42 येतोय. बाकीच्या सर्व संख्यांचा गुणाकार किती आहे? 24 24 येतोय. जय महाराष्ट्र कुंडलिक भाऊ, welcome. पुढचा प्रश्न बघूया. एका दिवसात एकूण किती मिनिटे असतात? ऑप्शन ए 86,400, ऑप्शन बी 3600, ऑप्शन सी 1440 किंवा ऑप्शन डी 43,200. स्क्वेअर आहे ना? हो, महाराष्ट्र पंकज भाऊ, पेपरमध्ये आयोगाने जे दिलेलं उत्तर आहे ते गुणाकार दिलेला, अंकांचा गुणाकार 24 होतोय, त्यामुळे उत्तर 76 बरोबर आहे.
हो योगेश, ठीक आहे. चला उत्तर अगदी बरोबर आहे. मिनिटे विचारले इथे, लक्षात घ्यायचे आहे. बऱ्याच पोरांनी उत्तर ए दिलेलं आहे. इथे सेकंद विचारलं असतं तर ठीक आहे, पण एका दिवसामध्ये किती? एक दिवस बरोबर 24 तास, बरोबर? एक दिवस बरोबर 24 तास आणि 24 तासामध्ये किती मिनिट असतात? एका तासामध्ये एक तास बरोबर 60 मिनिटे, एक तास बरोबर 60 मिनिटे. मग 24 तासामध्ये किती मिनिटे येणार? त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 24 आणि 60 चा गुणाकार. 24 24 पंचे 120, 24 सक 144, हा शून्य कट केला आणि इथे ठेवला तर 1440 मिनिटे भेटणार, बरोबर? खूप छान प्राजक्ता, welcome. चला पर्याय क्रमांक सी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. जर सिंग बरोबर 125 आणि डान्स बरोबर 216 तर ऍक्टिंग, इथे ऍक्टिंग पाहिजे, ठीक आहे. टायपिंग मिस्टेक झाली असेल, ठीक आहे, हा बरोबर आहे. इथे ऍक्टिंग पाहिजे, ऍक्टिंग, ऍक्शन 6, ऍक्टिंग बरोबर किती असणार आहे? Telegram ग्रुपमध्ये कोणीही कमेंट करून सांगितलं नाही की हा याच्यामध्ये टायपिंग मिस्टेक आहे म्हणून, बरोबर? इथं काय म्हटलं आहे? सिंग, पहिला शब्द आहे सिंग. या शब्दामध्ये एकूण किती अक्षर आहेत? 4 अक्षर आहेत, म्हणून 4 मध्ये 1 प्लस केला झाले 5, 5चा घन किती होतो? 125, ठीक आहे. त्यानंतर डान्स, डान्स हा जो शब्द आहे किती अक्षरी आहे? डान्स या शब्दामध्ये 5 अक्षर आहेत, 5 अक्षर, म्हणून 5 मध्ये 1 प्लस केलेला आहे, 6चा घन होतो 216, ठीक आहे, 216. आता ऍक्टिंग मध्ये टायपिंग मिस्टेक झालेली आहे, पण Telegram ग्रुपमध्ये जसा दिलेला आहे तसा शब्द आपण घेऊ शकतो, ठीक आहे.
आणि सर्व मित्रांना विनंती आहे की Telegram ग्रुपमध्ये कोणताही प्रश्न जर चुकीचा वाटला किंवा ऑप्शन चुकीचा वाटला तर त्या प्रश्नाचा स्क्रीनशॉट सेंड करत चालायचा आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, ऍक्टिओंग म्हटलेलं आहे. ठीक आहे, ACTIONG, acting मध्ये काय केलंय, फक्त ओ ऍड केलाय त्याच्यामध्ये. किती अक्षरांचा शब्द आहे, 1 2 3 4 5 6 7, 7 अक्षर आहेत. म्हणून काय केलेलं आहे, 7 मध्ये 1 प्लस केलेला आहे, 8चा घन होतो 512. योगेश मदनुरे उत्तर अगदी बरोबर आहे, खूप छान. प्रवीण पवार भाऊ welcome. 512 उत्तर पाहिजे, पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर, 8चा घन केलेला आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 1 लक्ष ही संख्या लिहिण्यासाठी एकूण किती शून्यांचा वापर करावा लागेल? ऑप्शन ए 4, ऑप्शन बी 5, ऑप्शन सी 6 किंवा ऑप्शन डी 8. चला फटाफट कमेंट करायचे आहे मित्रांनो. 50 प्रश्न, 50 पैकी 50 मार्क भेटले पाहिजे. आणि ज्यांचं उत्तर चुकलेलं आहे त्यांनी Telegram वरती सुद्धा आपल्याला सराव करायचा आहे. ठीक आहे, हा बरोबर. लिहिण्यासाठी लक्षात घ्यायचं आहे, लिहिण्यासाठी ऍक्टिंग हा शब्द जर तुम्ही लिहिला तर ऍक्टिंग मध्ये किती अक्षर येतात, ऍक्टिंग मध्ये 6 अक्षर येतात. पण काय केलेलं आहे योगाने, एक शब्द एक अक्षर ऍड केला जास्तीचा, बरोबर, एक शब्द एक अक्षर जास्तीचा ऍड केलेला आहे. म्हणजे काय झालंय, ऍक्टिंग मध्ये एक जास्तीचा अक्षर ओ टाईप केलेला आहे, म्हणजे झाले किती 7, म्हणून आपण 8चा घन करतोय. ठीक आहे, चला काय असणार आहे, 1 लक्ष थोडाफार होईल योगेश भाऊ, थोडाफार होईल, हे बफरिंग होईल थोडाफार, आता नाही होणार. ठीक आहे, काय असणार उत्तर, 1 लक्ष ही संख्या लिहिताना किती शून्यांचा वापर करतात? 1 लक्ष लिहिताना काय करणार, एकक दशक शतक संख्या वाचन आलं पाहिजे. एकक दशक शतक हजार दस हजार आणि 1 लक्ष. 1 लक्ष लिहिण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, पहिले आपण संख्या मांडणी करून घेऊ. एकक दशक शतक इथे हजार, दस हजार आणि हे झालं लक्ष. एक लक्ष लिहिण्यासाठी किती शून्यांचा वापर करतो आपण? 5 शून्यांचा. म्हणून पर्याय क्रमांक बी उत्तर अगदी बरोबर आहे. अशा प्रकारचे चिल्लर प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातात. 5-0 बरोबर योगेश भाऊ. पुढचा प्रश्न, एक दस्ता म्हणजे किती वस्तू? Option A 12, option B 24, option C 144 की ऑप्शन डी फक्त 48. आता लक्षात घ्यायचं, दस्ता यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक एक गोष्ट लक्षात ठेवायची. एक डझन, आता सांगितलं एक डझन म्हणजे 12 वस्तू, एक डझन म्हणजे 12 वस्तू. त्यानंतर एक ग्रोस, एक ग्रोस म्हणजे 144 वस्तू लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर एक दस्ता, एक दस्ता म्हणजे 24 वस्तू लक्षात ठेवायचे आहे, 24 वस्तू. आणि एक रिम, एक रिम म्हणजे 480 वस्तू लक्षात ठेवा. IMP करून ठेवा याला. बरेच प्रश्न बऱ्याच वेळा पेपरमध्ये प्रश्न विचारलेला आहे. एक दस्ता म्हणजे किती वस्तू, एक रिम म्हणजे किती वस्तू, एक डझन म्हणजे किती वस्तू, एक ग्रोस म्हणजे किती डझन, असे सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. इथं काय विचारलंय? दस्ताबद्दल विचारले म्हणून 24 वस्तू, पर्याय क्रमांक बी उत्तर इकडे बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. हो योगेश भाऊ कमेंट बघत आहे, क्वेश्चन दिसत नाही.